पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसचा निकाल आज लागलेला आहे. या निकालामध्ये थेरगावमधील निकाल आपण पाहिलेला आहे. थेरगावमधील विजेते नगरसेवक जे ठरलेले आहेत, विजेते उमेदवार आहेत, आता नगरसेवक झालेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. विजयानंतर प्रभाग क्रमांक चोवीस, थेरगावमधील प्रभाग क्रमांक चोवीस मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विजयी ठरलेल्या उमेदवार मायाताई बारणे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे.
ताई, काय सांगाल? अं, खूप उत्सुकता होती नागरिकांची, तुमच्या पाठीशी पुन्हा एकदा जनमत आहे हे सिद्ध झाले, काय भावना आहे?
नाही, अतिशय चांगलं वाटतंय की लोकांनी विश्वास टाकला आणि इतके वर्ष जे काम केलं त्या कामाची पोच लोकांनी मतदानातनं दाखवली.
आता असं वाटतंय की म्हणजे तुम्हाला असं काय वाटतंय की आता आपला प्रभाग माझ्या नजरेत अजून असा करायचा आणि काही गोष्टी हायलाइटेड करायच्या ते मला करायचं आहे, तर तुमच्या स्वप्नात ह्या गोष्टी तुम्हाला करायच्यात प्रभागामध्ये, अशा काय कुठल्या गोष्टी?
हे आहेत ना, अनेक समस्या आहेत अजूनही, कारण इंटरनल कॉन्क्रिटीकरण आहे कॉलन्यांमध्ये, बरं वाहतुकीची समस्या आहेत, साईडला पार्किंग असतात अनधिकृत, त्या देखील आपल्याला डायव्हर्ट करायच्यात. आणि हॉकर्स झोन जो मागच्या पंचवार्षिक मध्ये करणं अपेक्षित होतं पण ते काम अधुरं राहिले, तर तेही प्रशासनाच्या मागं लागून आपल्याला हॉकर्स झोन करून घ्यायचे.
सध्या आनंदाचं वातावरण आहे, कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. कार्यकर्ते आणि नागरिकांना काय तुम्ही सांगाल सध्या?
नाही, कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच खरं तर आम्ही नगरसेवक होत असतो, कारण इंडिव्हिज्युअल प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य नसतं. त्यावेळेस हीच मंडळी असतात जी आमचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करत असतात. कार्यकर्त्यांचाही मनापासून आभार मानेल आणि कुटुंबाचा सपोर्टही तितकाच महत्त्व आहे, कुटुंबाचा देखील आभार मानेल. खरं तर लोकांना मी मनापासून धन्यवाद करते की त्यांनी तीन टर्म माझ्यावरती विश्वास टाकला आणि पुन्हा एकदा मला काम करण्याची संधी दिली. सर्व नागरिकांचं मनापासून अभिन आभार मानते.
इथले नागरिक सातत्याने तुमच्या पाठीशी आहेत हे दिसतंय, म्हणजे पूर्वीपासूनच, आणि तुम्ही निवडून येणार हे तुम्हाला खात्री होती. पण थोडीशी अं, रंगत आज अं, यंदाची अटीतटीची झाली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निवडून येणार याची खात्री होती, रंगत अटीतटीची झाली, कारण सर्व यंत्रणा त्यांच्या मागं बीजेपीने त्यांना लावली सगळी यंत्रणा की आमचं सीट पाडण्यासाठी, परंतु जनतेचा कौल आणि केलेली कामं याच्या बळावरती निश्चितच हे यश खेचून आणता आलं.